Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील शिलेगाव इथे दहा फेब्रुवारी रोजी सुरू होत असणाऱ्या श्रीमद भागवत कथा महायज्ञ आणि भव्य कीर्तन महोत्सवाचा चार फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता महंत गुरुवर्य स्वामी रामगिरीजी महाराज सरलाबेट यांच्या हस्ते ध्वजारोहण करून सप्ताहाचा श्रीगणेशा करण्यात आलाय. शनिवारी दहा फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारी या सात दिवस चालणाऱ्या भव्य कीर्तन महोत्सवामध्ये दैनंदिन कार्यक्रम दररोज सकाळी अकरा ते एक या वेळेमध्ये नामवंत महाराजांचे हरिकीर्तन होणार आहे. तर दुपारी दोन ते तीन या वेळेमध्ये प्रवचन होणार आहे. संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये श्रीमद भागवत कथा होणार आहे. या सप्ताहासाठी दहा एकरावरील क्षेत्रामध्ये भव्य मंडपाची उभारणी करण्यात आली आहे. येणाऱ्या भाविकांच्या चारचाकी, दुचाकी वाहनांची सुरक्षित व्यवस्था व्हावी म्हणून स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. सप्ताहाच्या कालावधीमध्ये शनिवारी दहा फेब्रुवारी रोजी दुपारी एक ते पाच या वेळेमध्ये श्रीमद भागवत ग्रंथ भव्य मिरवणूक आणि पूजन करण्यात येईल. संध्याकाळी पाच वाजता महंत गुरुवर्य स्वामी रामगिरीजी महाराज यांची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या सप्ताहासाठी शिलेगाव आणि पंचक्रोशीमधनं येणाऱ्या भाविकांसाठी आमटी भाकर या महाप्रसादाची सकाळ, दुपार, संध्याकाळ पंगत होणार आहे. भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आयोजकांकडून आवाहन करण्यात येत आहे. हा सप्ताह यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिलेगावचे उपसरपंच डॉक्टर पांडुरंग म्हसे तसेच सुरेशराव म्हसे, बंगाळ साहेब, नितीन म्हसे, कोंडवडचे सरपंच अर्जुन म्हसे, अनिल आढाव, ज्ञानदेव म्हसे तसेच उत्तम नाना म्हसे, सर्जेराव म्हसे, नानासाहेब कोळसे, भगवान म्हसे, गोरक्षनाथ उंडे, बाबासाहेब वने, संतोष देवरे, अशोक देवरे, सदाशिव तागड, पांडुरंग तागड, आदिनाथ वाघ, विजय माळवदे, डॉक्टर नेमाने हरिभक्तपरायण, मच्छिंद्र महाराज ढोकणे हरिभक्तपरायण, संजय महाराज म्हसे, प्रभाकर म्हसे, कैलास म्हसे, निलेश म्हसे, दीपक म्हसे, बाळासाहेब म्हसे, रवींद्र म्हसे, दादा म्हसे, संजय देवरे आदी परिश्रम घेत आहेत. यावेळी पत्रकार राजेंद्र पवार, सोमनाथ वाघ, अशोक मंडलिक, रमेश खेमनर, प्रमोद डफळ, राजेंद्र म्हसे यांचा सत्कार महंत रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आला.
यांचं आगमन झालं, ध्वजारोहण झालं, त्याचा आनंद सर्वांना आहेच, तो वृद्धिंगत व्हावा. आणि हा आपला सप्ताह परत एक आदिनाथ महाराजांचा सप्ताह येथे झाला, तसाच व्हावा अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. आणि यात सहकार्य करण्यासाठी सर्व ग्रामस्थ महाराज आमच्या पंचक्रोशीमधून केंदळ झालं, मानोरी झालं, उमरे झालं, ब्राह्मणी झालं, देसवंडी, कोंढवड, आरडगाव, शिलेगाव इथून सर्व ग्रामस्थ तसंच सर्व तालुकाभरची मंडळी या सप्ताहासाठी उत्सुक राहतील अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
बंडू भाऊ म्हसे आहेत का? राजू भाऊ.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.